नमस्कार, स्वादिष्ट भोजन मराठीमध्ये तुमच्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज मी गोड्या पाण्यातले बारीक मासे, बारीक माशांचं कालवण आणि फ्राय बनवणार आहे. चला तर बघू कसं बनवते ते. तर आता हे आपण याच्या पोटामध्ये घाण असते, ही घाण काढून घेऊ आपण. ही छोटी मच्छी असल्यामुळे हिला थोडंसं बोटाने चिमटाचा काढल्यासारखं करायचं, म्हणजे तिचं पोट फुटतंय आणि त्याच्यातनं अशी काळी घाण दाबून काढायची, लगेच निघते. एवढी काय जास्त नसते, थोडीशी असते, पण ते कडू लागते आणि आपला कालवणाला पण काळा कलर येतो, म्हणून ते काढून टाकायची पोटं. याच्यापेक्षा एकदम बारीक असेल तर तिची नाही काढली तरी चालतात, कारण ती खूप लहान असते, काढायला नाही जमत. तर हे बघा, मच्छी इथं साफ करून झालेली आहे आपली आणि ही 2-3 पाण्याने धुवून घ्यायचे. आता मी हे बाकी फ्रायसाठी ठेवणार आहे आणि बाकी रश्श्यासाठी घेणार आहे. तर इथे गॅसवर मी कढई ठेवलेली आहे, तेल टाकू. तेल आपल्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. नॉनव्हेजच्या भाजीसाठी जर थोडं जास्त तेल टाकायचं म्हणजे त्या भाजीला खूप छान चव येते. तर आता इथे मी एक कांदा आणि 2-3 लसूण पाकळ्या, कांदा चौकोनी कापून घेतलेला आहे आणि लसूण पाकळ्या ठेचून घेतलेल्या आहेत. कांद्याचा कलर थोडा लालसर होईपर्यंत भाजून घेऊ. आता आपण इथे 1 चमचा लाल मसाला, अर्धा चमचा हळद. आता हे कांद्यामध्ये मसाले टाकून घेऊ आपण. मसाले टाकल्याच्या नंतर हलवायचे चमच्यानी आणि लगेच त्यामध्ये पाणी टाकायचं. साधं पाणी आपलं नॉर्मल. 2 ग्लास पाणी टाकलेलं आहे मी आणि अर्धा चमचा चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. आता याला चांगली उकळी काढून घेऊ आपण. तर हे बघा, उकळी आलेली इथे, म्हणजे जवळजवळ 5 मिनटं आपण उकळी काढून घेतली. आता आपण हे साफ करून ठेवलेले मासे ते टाकू आपण. हळूच टाकायचे, अंगावर उडायची भीती असते पाणी, हळूच सोडायचे ते मासे आणि चमच्याने थोडेसे खालवर करून घ्यायचे. आता हे झाकण न ठेवता आपण हे मासे शिजून घेणार आहे, चांगली उकळी काढून घेणार आपण. आपल्याला किती याचं रस्सा कालवण करायचे त्यानुसार हे पाणी आटून घ्यायचं आपल्याला. आता इथे मी लिंबू टाकते किंवा कोकमचे तुकडे टाकायचे, आपल्या आवडीनुसार काहीतरी आंबट लिंबू किंवा तुम्ही कोकम टाकू शकता. म्हणजे एकतर गोड्या पाण्याच्या मच्छीचा जरा थोडासा जास्त वास येतोय, त्यामुळं आंबट टाकायचं. तर मी लिंबाचा रस टाकून आपण थोडंसं खालवर करून घ्यायचं. थोडंसं अजून 1 मिनिट आपण लिंबू पिळल्यामुळे थोडंसं शिजून घेऊ. आता आपण फ्राय करू. तर आता इथे हे पाव किलो मासे घेतलेले आहेत, बारीक मासे ओंबळी. यावर आपण लिंबू पिळू. आता अर्ध लिंबू घेतले, अर्ध लिंबाचा रस यावर टाकून घेऊ.
इथे ताटामध्ये मी 1.5 चमचा लाल मसाला, तिखट किती पाहिजे त्यानुसार कमी जास्त तुम्ही करू शकता, अर्धा चमचा हळद, पाऊण चमचा, 1 चमच्याला थोडं कमी मीठ. ही गोड्या पाण्याची मच्छी असल्यामुळं हिच्यामध्ये थोडंसं मीठ जास्त टाकायचं, नाहीतर ती आळणी लागते. मिक्स करून घ्यायचे आपल्याला मच्छीला मसाला लावताना चांगला मिक्स करून घ्यायचा, मच्छीला लागला गेला पाहिजे प्रत्येक मच्छीला. आता मच्छी फ्राय करतोय तर त्यामध्ये आपण मी पीठ लावून पण तुम्हाला दाखवते आणि पीठ न लावता पण दाखवणार आहे. तर पीठ लावल्यामुळं काय होतंय, मच्छी आपली तव्याला चिपकत नाही आणि पीठ न लावता जर अशी आपण मच्छी केली तर ती कधी चिपकते तर कधी नाही चिपकत आणि खायला पण थोडीशी चव वेगळी लागते पीठ लावलेल्या मच्छीची आणि पीठ न लावता फ्राय केलेल्या मच्छीची. तर तुम्हाला दोन्ही पण मी करून दाखवते. तर हे बघा, चांगलं व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे, लावून घेतलेला आहे मी मसाला. आता आपण हे 5-10 मिनिटासाठी हे मुरायला ठेवू, म्हणजे याला चांगला मसाला मुरेल मच्छीमध्ये. तर 10 मिनिट झालेले आहेत. आता आपण मच्छी फ्राय करू. तर इथं मी फ्राय पॅन ठेवलेला आहे गॅसवर, त्यामध्ये तेल टाकू. तर माझ्याकडे तांदळाचं पीठ नसल्यामुळे मी हे कॉर्नफ्लॉवर घेतलेले. तांदळाचंच पीठ घ्या शक्यतो, छान लागते तांदळाच्या पिठामध्ये. आणि थोडंसं यामध्ये थोडंसं चवीसाठी अर्धा चमचा मी बेसन पीठ टाकलेले. तांदळाचं पीठ जरी तुम्ही घेतलं तरी त्यामध्येही बेसन पीठ टाकायचं थोडंसं, म्हणजे चव अजून छान लागते. कॉर्नफ्लॉवर आणि बेसन आपण मिक्स करून घेऊ आणि यामध्ये हे थोडे थोडे मच्छी घ्यायचे आणि घोळवायचे, त्यामध्ये टाकायचे ना असे हलवायचे, मोकळे करायचे बोटाने आणि तेल गरम झालेले त्यावर टाकायचे. थोडे थोडेच टाकायचे, असे पसरवून टाकायचे, एकाच ठिकाणी गोळा असं नाही टाकायचा. वेगवेगळे पडले की ते एकमेकाला चिपकत नाही. मग एकदम जास्त पण नाही टाकायचे, आपल्याला उलटं पालटं करता आले पाहिजेत. थोडे थोडेच टाकून फ्राय करून घ्यायचे. 2-3 मिनटं भाजून द्यायचं खालच्या साईडनं, पण तर असं भाजून दिल्याच्या नंतर मच्छी मग पलटताना तिचे तुकडे नाही होत. किती कडक पाहिजे तुम्हाला मच्छी त्यानुसार भाजून घ्यायची. थोडीशी नरम पाहिजे असेल थोडा कमी वेळ भाजायची. आता इथे मी थोडंसं 2-3 पाकळ्या लसणाच्या टाकते. याच्यातला लसूण खायला खूप छान लागतोय म्हणून मी हे टाकलेले आहेत, मला आवडतंय खायला. तुम्ही मिरची पण टाकू शकता, हिरवी मिरची. तर हे पण आपण एका साईडनं 4-5 मिनटं भाजून घ्यायचे चांगले आणि मग पलटी मारायचे. तर हे बघा, एकदम कुरकुरीत तयार झालेली. आता आपण हे काढून घेऊ आणि आता पीठ न लावता अशीच कशी बनवायची ते दाखवते मी. तर याला पीठ लावायचं नाही, हे लगेच घ्यायचं ताटातनं आणि तव्यावर टाकायचं. हे पण असेच पसरून टाकायचे म्हणजे एकमेकाला चिपकणार नाहीत. तर हे बघा, हे पण किती छान भाजलेत पीठ न लावता, एकदम कुरकुरीत भाजलेले आहेत मी. तर हे बघा, अशा पद्धतीने आपले मच्छी फ्राय करून झालेली बारीक मासे.
तर हे बघा, आपले मासे शिजून तयार झालेले आहेत खाण्यासाठी. सारखं चमच्याने हलवायचं नाही तर याचे तुकडे होतात. ते बघा, अजिबात तुकडे झालेले नाहीत, म्हणून सारखं हलवायचं नाही चमच्याने. एकदा दोनदाच फक्त थोडंसं वरखाली करून घ्यायचं आहे, कारण शिजल्याच्या नंतर तिने एकदम नरम होते. हलक्या हाताने करायचं.